मंडळी, राज्याच्या राजकारणातून आजची मोठी बातमी येत आहे. मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा उद्धव ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वबळावर लढण्यास सांगितलं आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी तशी चर्चा केली असल्याचं देखील त्यांनी काल सांगितलं. त्यामुळं आता महानगरपालिका निवडणुकीआधी महाविकास आघाडीत उभी फूट पडताना दिसून येत आहे. कारण sanjay raut यांच्या या वक्तव्यानंतर आता काँग्रेसकडून सुद्धा स्वबळाचा नारा लागणार असल्याचा संकेत मिळत आहेत. अशा परिस्थितीत शरद पवार यांचा पक्ष एकदम शांत दिसून येत आहे. अर्थात या दोघांनी स्वबळाचा नारा लगावल्यास शरद पवार गटाकडे सुद्धा हाच पर्याय राहतो. अशा परिस्थितीत शरद पवार कुठला निर्णय घेणार की यातून शरद पवार काही वेगळाच डाव साध्य करणार? शिवाय महानगरपालिकेच्या निवडणुकांवर याचा परिणाम कसा होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 2019 साली अस्तित्वात आलेली लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी एकत्र निवडणुका लढवल्या होत्या. यात लोकसभा निवडणुकीत आघाडीला मोठं यश मिळालं, मात्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाला त्यांना सामोरं जावं लागलं. त्यामुळं विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी कायम राहणार का याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. याला कारण म्हणजे महाविकास आघाडीत दिवसेंदिवस वाढत जाणारे वाद. लोकसभेत महाविकास आघाडीला यश मिळालं, मात्र त्यांना ते टिकवता आलं नाही. एकतर अति आत्मविश्वास नडला आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यातील अंतर्गत वाद हे चव्हाट्यावर येत राहिले. याचाच फायदा हा महायुतीनं घेतला. त्यामुळं कुठेतरी अशी कल्पना होती की ठाकरे गट हा NCPमध्ये जास्त काळ टिकू शकणार नाही. त्यातही विशेषतः काँग्रेससोबत त्यांचं जुळणं अवघड होतं, किंबहुना तो एक बळजबरीनं थाटलेला संसार होता आणि आज ते सिद्ध होताना दिसत आहे. अर्थात विधानसभा निवडणुकाच याला कारणीभूत ठरल्या आहेत. त्यात गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गट महायुतीत सामील होणार अशा चर्चा सुरू आहेत. खुद्द शरद पवार यांनी एक दोन दिवसांपूर्वी असं काही होणार नाही असं वक्तव्य केलं असलं तरी या चर्चांना काही पूर्णविराम नाही. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार आहेत. या निवडणुका आघाडी एकत्र लढणार असल्याचे संकेत उद्धव ठाकरे गटाच्या वतीने वारंवार दिले जात होते. त्यानुसार आज sanjay raut यांनी स्पष्टपणे आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळं आता शिवसेना महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडं भाजपनं सुद्धा यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं सांगितलं आहे. भाजपचं एक कारण म्हणजे त्यांना विधानसभेत मिळालेलं एक हाती यश आहे. मग सगळेच पक्ष स्वबळावर उतरणार म्हटल्यावर या निवडणुका कशा होणार हा प्रश्न महत्त्वाचा. यासाठी इतिहास बघावा लागतो. यातून आपल्याला भाजपला सगळं सुरळीत असताना त्यांना स्वबळावर निवडणुका का लढवायच्या आहेत याचं उत्तर मिळतं. तर मंडळी, देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेची ओळख आहे. कारण सुमारे 25 ते 30 हजार कोटींच्या घरात मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प मांडला जातो. वर्षागणिक ही आकडेवारी वाढतही आहे. त्यामुळं अर्थात या महापालिकेतील सत्ताधाऱ्यांनाही तितकंच महत्त्व प्राप्त होतं. मुंबई महानगरपालिकेवर 1985 साली शिवसेनेनं एक हाती सत्ता मिळवली.
त्यानंतर आजतागायत म्हणजे गेल्या 30हून अधिक वर्षांपासून इथं शिवसेनेची सत्ता आहे. या दरम्यान कधी भाजपसोबत तर कधी एक हाती सत्ता शिवसेनेनं मिळवली. मात्र 2017 साली मुंबई महापालिकेची निवडणूक शिवसेनेनं स्वबळावर लढवली. त्यावेळी भाजपनेही शिवसेनेला जेरीस आणलं आणि दोन्ही पक्षांच्या जागांमध्ये एका हातावर मोजता येतील इतक्याच जागांचा फरक राहिला. पर्यायानं महानगरपालिकेत सत्ता स्थापनेच्या वेळी शिवसेनेला मोठा संघर्ष करावा लागला होता. फुटीनंतर मुंबईवर ठाकरेंचं वर्चस्व कायम आहे. म्हणूनच ठाकरेंसाठी मुंबईची निवडणूक विशेष महत्त्वाची आहे. तर भाजपला सुद्धा आता मुंबई महानगरपालिकेवर सत्ता स्थापन करायची आहे. अशा परिस्थितीत इथं शिंदे गटाला सोबत घेणं भाजपसाठी अडचण ठरू शकते, कारण शिंदे गट इथं जास्त जागांची मागणी करू शकतो. त्यामुळेही भाजपनं स्वबळाचा नारा दिला असावा, जेणेकरून जे 2017ला हुकलं ते यश आता हुकू नये, हाच त्यामागचा उद्देश असू शकतो. यानंतर 131 जागांच्या ठाणे महानगरपालिकेत सुद्धा मुदत संपण्यापूर्वी शिवसेनेची सत्ता होती. तर राष्ट्रवादीचे माजी नेते आणि माजी मंत्री गणेश नाईक यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतरची नवी मुंबई महानगरपालिकेची ही पहिली निवडणूक आहे. विशेष म्हणजे गणेश नाईक यांचं या महापालिकेवर वर्चस्व राहिलं आहे. त्यामुळं गणेश नाईक यांना नेतृत्व देत भाजप हा गड काबीज करण्यासाठी रणनीती आखण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत 2020 पर्यंत शिवसेना आणि भाजप युतीची सत्ता होती, कारण 2014मध्ये इथं युती म्हणून निवडणूक झाली होती. त्यावेळी अर्ध्या वर्षात शिवसेनेचा महापौर तर भाजपचा उपमहापौर, तर उर्वरित कालावधीत शिवसेनेचा उपमहापौर तर भाजपचा महापौर अशी इथं सत्ता राहिली आहे. त्यामुळं यंदा राज्यात तयार होऊ पाहणाऱ्या नव्या सत्ता समीकरणांचा परिणाम दिसून येईल. त्यातही स्थानिक पातळीवर इथं भाजपचं पारडं जड बघायला मिळत असलं तरी MIMची इथली ताकद पाहता भाजप छत्रपती संभाजीनगरमध्ये तरी युतीत निवडणुका लढवेल अशी शक्यता आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत 122 जागा आहेत. या महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. मात्र भाजप आणि मनसे हे दोन्ही पक्षही आपली ताकद राखून ठेवत आहेत. किंबहुना इथं भाजप मनसेला ताकद पुरवू शकतो. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं होम ग्राउंड असलेल्या नागपूर महानगरपालिकेत भाजपची सत्ता आहे. 151 जागांच्या नागपूर महापालिकेत एकट्या भाजपच्या 108 जागा आहेत. त्यामुळं संख्येच्या दृष्टीनं भाजपची नागपूर महापालिकेवर एक हाती सत्ता आहे. त्यामुळे इथंही भाजपला स्वबळावर लढल्यास कुठलीच अडचण येणार नाही. पण हा फक्त भाजपपुरता विषय झाला. सद्यस्थितीत भाजपला कुणाची गरज नसली तरी बाकी पक्षांना मात्र भाजपची गरज आहे. कारण भाजपनं जर का स्वबळाचा नारा कायम ठेवला तर शिंदे गट आणि अजित पवार गट या दोघांनाही स्वतंत्रपणे आपले उमेदवार द्यावे लागणार. त्यात फक्त मुंबई महानगरपालिकाच घेतली तर तिथे ठाकरे गट आणि शिंदे गटाला आपल्या वर्चस्वासाठी लढावं लागणार आहे. यात नक्कीच मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन होऊन याचा थेट फायदा भाजपलाच होणार हेही तितकंच खरं आहे. त्यामुळं शिवसेना फुटीचा पहिला फायदा हा मुंबई महानगरपालिकेत भाजपला होणार हे स्पष्ट आहे आणि त्यामुळं भाजप स्वबळाचा नारा देत असल्याचं बोललं जात आहे. इकडे ठाकरे गटाला सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा नसेल, त्यामुळं त्यांना ही मुंबई महानगरपालिका आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. निश्चित आहे. एकंदरीतच आगामी काळात मागच्या 5 वर्षात बदललेली राजकीय समीकरणं, त्यानंतर झालेल्या लोकसभा तसंच विधानसभांच्या निवडणुका आणि त्यानंतर झालेला सत्तापालट या सगळ्यांच्या बळावर यंदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत, एवढं मात्र निश्चित. यानंतर आता जवळपास सगळ्याच पक्षांची भूमिका समोर आली असली तरी शरद पवारांची भूमिका मात्र समोर आलेली नाही. त्यामुळं शरद पवार महानगरपालिकेत कुठला नारा दिल्यानंतर काका पुतणे एकत्र निवडणूक लढताना दिसणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते भाजपचा स्वबळाचा नारा, दोन्ही शिवसेनेचा झेंडा मुंबई महापालिकेत जाण्यास कारणीभूत ठरणार का, हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.